हे भविष्य तुम्ही ऐकत आहात पंडित अमोघ कुलकर्णी यांच्याकडून. आजचा दिवस बारा राशींसाठी तीन मोठे संकेत घेऊन आला आहे. मेष, वृषभ प्रमोशन आणि आर्थिक लाभात, तर कन्या मीन राशीला ऑनलाइन फ्रॉड किंवा पार्टनरशिप धोक्यापासून का सावध राहावे लागेल? धनुराशीला मोठा धनलाभ कधी होणार? हा व्हिडिओ तुम्हाला पाच मोठे धोके आणि पाच मोठ्या संधी दाखवेल. तुमच्या राशीचे भविष्य लगेच बघा. नमस्कार, बारा राशींच्या माझ्या सर्व मित्रांचे आजच्या संपूर्ण राशी भविष्यात स्वागत आहे. तुमच्या कौटुंबिक, आर्थिक, आरोग्य आणि करिअर संबंधित सर्व महत्त्वाचे संकेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया अग्नितत्वाची रास मेषपासून. मेष मेष राशीच्या लोकांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी केवळ बढिया नाही तर जबरदस्त असणार आहे. कार्यक्षेत्रात तुम्हाला नवी मोठी जबाबदारी मिळेल जी तुम्ही यशस्वीपणे पार पाडाल आणि यामुळे प्रमोशन निश्चित आहे. पण महत्त्वाचा इशारा, शेजारच्या वादात पडू नका, कारण तो वाद कायदेशीर वळण घेऊ शकतो. तसेच वाहनांचा वापर काळजीपूर्वक करा, खास करून दुसऱ्याचे वाहन चालवणे कटाक्षाने टाळा. वृषभ वृषभ राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस तुमच्या मेहनतीला उत्तम फळ देणारा आहे. तुम्ही उत्पन्न आणि खर्च यात उत्तम तालमेल साधाल, ज्यामुळे भविष्याची मोठी इन्व्हेस्टमेंट तुम्ही सहज कराल. आर्थिक बाजू मजबूत होईल, पण मोठा इशारा, ऐक्यू माहितीवर विश्वास ठेवलात तर घरात मोठा वाद किंवा संघर्ष होऊ शकतो. तुमच्या निर्णय क्षमतेत वाढ होईल. मिथुन मिथुन राशीचा लोकांनो, विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस खूप खास आहे, कारण ते परीक्षेच्या तयारीमध्ये खूप यशस्वी होतील. तुम्हाला संतान पक्षाकडून एखादी मोठी आनंदाची बातमी ऐकायला मिळेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेअर मार्केटमध्ये जोडलेल्या लोकांसाठी आजचा दिवस उत्तम लाभाचा योग घेऊन आला आहे. कर्क कर्क राशीच्या माझ्या भावूक मित्रांनो, आज तुम्हाला अत्यावश्यक कामे वेळेवर पूर्ण करावी लागतील. बँकिंग क्षेत्रातील लोकांना एखाद्या उत्तम स्कीमचा फायदा होऊ शकतो, पण वैवाहिक जीवनातील समस्या आज तुमचे टेन्शन वाढवतील. त्यासाठी शांतपणे मार्ग काढा. कुटुंबात शुभ कार्य होईल. सिंह सिंह राशीच्या माझ्या आत्मविश्वासी मित्रांनो, आज तुमचा आत्मविश्वास उच्च असेल. तुमची अडकलेली व्यावसायिक डील आज नक्कीच पूर्ण होईल, ज्यामुळे मोठा आर्थिक फायदा होईल. पण जर तुम्ही पिकनिक किंवा लांबच्या प्रवासाचा प्लॅन करत असाल तर तिथे सावधगिरी बाळगण्याची नितांत गरज आहे. तुम्ही एखादी नवीन इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी कराल. कन्या कन्या राशीच्या मेहनती मित्रांनो, आज तुम्हाला धैर्य आणि संयम ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. व्यवसायात पार्टनरशिप करताना तुमच्या पार्टनरवर पूर्ण विश्वास ठेवू नका, कारण धोका होण्याची शक्यता आहे. तसेच माताजींच्या आरोग्यात थोडी घट झाल्यामुळे धावपळ वाढेल. थांबा मित्रांनो, तुम्हाला जर हे राशी भविष्य उपयोगी वाटत असेल आणि रोजचे अचूक मार्गदर्शन हवे असेल तर कृपया आत्ताच लाईक करा आणि सबस्क्राईब बटन दाबा. तुमचा सपोर्ट आम्हाला आणखी चांगली माहिती घेऊन येण्यास प्रेरणा देतो. आता पाहूया तूळ राशीच्या लोकांसाठी कोणते मोठे यश वाट बघत आहे. तूळ तूळ राशीच्या संतुलित मित्रांनो, आज तुम्ही कामांमध्ये आणि सामाजिक भेटींमध्ये खूप व्यस्त असाल. राजकारणात सक्रिय असलेल्या लोकांना त्यांच्या कामामुळे एक नवीन ओळख आणि सन्मान मिळेल, पण जुन्या आरोग्याच्या समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात, त्यामुळे काळजी घ्या. सरकारी नोकरीसाठी मेहनत वाढवा.
वृश्चिक. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस थोडा उलझनींचा असेल. जीवनसाथीच्या भावनांचा तुम्हाला आदर करावा लागेल. जर तुम्ही नवीन वाहन खरेदीसाठी लोन अर्ज केला असेल तर तो आज मंजूर होऊ शकतो. जुन्या चुकांमधून धडा घ्या आणि त्या पुन्हा करू नका. धनु. धनु राशीच्या दयाळू मित्रांनो, आजचा दिवस उत्साहपूर्ण आणि प्रगतीचा आहे. तुमची सर्वात मोठी चिंता दूर होणार आहे, कारण तुमचे अडकलेले धन आज तुम्हाला परत मिळण्याची दाट शक्यता आहे. प्रेम जीवनातील लोक लॉंग ड्राईव्हला जाण्याची योजना करतील. घरात रेनोव्हेशनचे काम सुरू कराल. मकर. मकर राशीच्या अनुशासित मित्रांनो, आर्थिक दृष्टिकोनातून आजचा दिवस चांगला आहे, पण मोठा इशारा, कोणतेही काम उद्यावर टाळू नका, अन्यथा अडचणी वाढतील. तसेच गुंतवणूक करताना कोणीतरी तुम्हाला बहकवण्याचा प्रयत्न करू शकतो, त्यामुळे सावधगिरी बाळगा. प्रायव्हेट सेक्टरमध्ये मेहनत अधिक राहील. कुंभ. कुंभ राशीच्या मानवतावादी मित्रांनो, आजचा दिवस चॅलेंजिंग आहे. एकाच वेळी अनेक कामे आल्याने तुमचा ताण वाढेल. तुम्हाला नातेवाईकांकडून एखादी निराशाजनक बातमी ऐकावी लागू शकते. तसेच तुमच्या शारीरिक समस्यांकडे दुर्लक्ष करणे तुम्हाला महागात पडू शकते. वरिष्ठ सदस्यांचा सल्ला घ्या. मीन. मीन राशीच्या संवेदनशील मित्रांनो, आज तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुम्ही प्रगतीच्या मार्गावर पुढे जाल. सर्जनशील कामात रुची वाढेल, पण दोन धोके. ऑफिसमधील महिला मित्रांपासून सावध रहा आणि महत्त्वाचे म्हणजे ऑनलाईन शॉपिंग करताना खूप सचेत रहा, नाहीतर फ्रॉड होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे आजचे मेष ते मीन बारा राशींचे भविष्य आपण पाहिले. तुमचा दिवस शुभ जावो ही प्रार्थना. आपण ऐकत होता पंडित अमोघ कुलकर्णी. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह.